नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विदर्भात बनवल्या जाणारी पारंपरिक खांडोळीची भाजी बघणार आहोत. अगदी नवशिकेसुद्धा सहज बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण बनवलेली आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटी भिजवलेली चना डाळ घेतली. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर घालून याला मिक्सरला वाटून घ्यायचं. सुकं खोबरं आपण बारीक करून घेतलं. गोडंबी आणि काजूसुद्धा आपण जाडसर कुटून घेतले. इथे थोडी बदामसुद्धा जाडसर कुटून घेतली आणि भाजून घेतलेली खसखस थोडी खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलेली आहे. इथे आपण 2 वाटी चना डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये ओवा, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ, थोडं तेल घालून भिजवून घेतलेलं आहे. इथे आपण 5 मोठे कांदे बारीक कापून चांगले भाजून घेतलेले आहेत. भिजवलेली डाळ, मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर याची पेस्ट झालेली आहे आपली तयार. त्यामध्ये सर्व साहित्य एकत्र करायचं. भाजून घेतलेला कांदा, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर घालायची. भरपूर अशी कोथिंबीर घालून छान एकत्र करायचं. या मिश्रणाचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण बेसन भिजवून ठेवले होतं ते सुद्धा छान मुरलेलं आहे. त्याच्या आता आपण छान अशा छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेऊ. थोडं तेल लावून ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या. प्रकारे लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला एक एक घ्यायची आणि त्यावर हे जे सारण आहे हे छान पसरून घ्यायचं. व्यवस्थित लावून झाल्यानंतर छान प्रेस करायचं आणि घट्ट असा रोल करत न्यायचा. त्या प्रकारे सर्व लाटलेल्या पोळ्यांना आपण हे सारण लावून घ्यायचं आहे. सर्व रोल आपले तयार करून घेऊ आणि त्याला तेल लावून, चाळणीलासुद्धा तेल लावून त्यावर रोल शिजायला ठेवू. वाफेवर 15 मिनिट शिजू द्यायचे. तर एका पातेल्यात पाणी ठेवायचं आणि त्यावर ही चाळणी ठेवायची. त्या चाळणीवरती झाकण ठेवायचं. आता हे आपली खांडोळी तयार होईल तोपर्यंत आपण आपला खांडोळीसोबत लागणारा रस्सासुद्धा बनवूया. आपण भाजून घेतलेला कांदा, खोबरं, गोडंबी आणि आलं लसूण आणि खडा गरम मसाला ह्याचा आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये जिरे मोहरी घालून झालेली आहे. आता तयार केलेलं वाटण घालायचं. आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर, हळद आणि थोडी गरम मसाला पावडर, धने पावडर घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये गरम पाणी सोडायचं. रस्सा फार पातळ करायचा नाही, आणखी थोडं पाणी घालायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. त्या प्रकारे खांडोळीच्या भाजीला लागणारा रस्सा तयार झालेला आहे. आता खांडोळी शिजली का ते बघायचं. छान फुललेले आहेत. आता सुरी टाकून बघायची. सुरी अगदी क्लीन निघालेली आहे, त्यामुळे आपल्या खांडोळी छान शिजलेल्या आहेत. खांडोळी थोड्या थंड होऊ द्यायच्या, नंतर आपल्या आवडीनुसार काप करून घ्यायचे. सर्विंग प्लेटमध्ये आपण रस्सा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या खांडोळी ठेवलेल्या आहेत. त्यावरती थोडी कोथिंबीर घालायची. बघू शकता आपल्या खांडोळीला सारण किती छान लागलेलं आहे.
जराही तुटलेली नाही. अशा प्रकारे झणझणीत अशी खांडोळीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.